तर आजचे आहे मंगळवार, तरी पण या ठिकाणी गर्दी खूप जास्त दिसून राहिली आहे. आम्हाला वाटलं फक्त रविवार शनिवार गर्दी असेल. आम्ही फ्रेश वगैरे झालो. इकडे सीताफळचा मॉइश्चरायझर यूज केला. इकडे पहा पूर्ण फॉग आहे, रूमच्या बाहेर निघलो बिलकुल फॉग. तो चिखलदराचा मेन पॉईंट आहे भीमकुंड पॉईंट, तो आज आहे. इकडे पहा तुम्ही गंदगी पाहू शकता. या ठिकाणी जर तुम्ही चिल्लवल्या तर एक वेळा ओ म्हणून तिकडे 5 वेळा ऐकू येतो म्हणतात बाबा. आता इकडे एक एंट्री गेट आहे, तिकडे 20 रुपये घेते एका माणसाचे. इकडे यासाठी थोडी चढाई करायला लागते, थोडी फाटते, पण पोहोचल्यावर चांगलं वाटते. पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली आहे, पण आपण टेन्शन नाही घ्यायचं, जोपर्यंत नाही होतो तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. इकडून जायसाठी तुमची पूर्ण वाट लागणार आहे. पुरा फॉग फॉग झाला नाही, इकडे कुठे टाइमपास करून राहिले का, मजा करून राहिले. आता काय म्हणत्या पट्ट्यावर, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी lilesh dharmik आणि आज आलो मी चिखलदरा. तर आम्ही आता आहो चिखलदराच्या बरोबर घाटात. मागे तुम्ही पाहू शकता रस्ते, इकडे पाहू शकता तुम्ही. तर आम्ही आलो नागपूरवरून. नागपूरवरून चिखलदरा 220 किलोमीटर आहे आणि आम्ही आलो 3 बाईक्सनं, हे एक ते एक आणि ते एक, 3 लोक आलो 3 बाईक ना. तर ह्या ठिकाणाहून चालू झाले आहेत घाट आणि इकडे तुम्ही पाहू शकताय ते लोक जिप्सी वगैरे करून येतात. तर आजचे आहे मंगळवार, तरी पण या ठिकाणी गर्दी खूप जास्त दिसून राहिली आहे. आम्हाला वाटलं फक्त रविवार शनिवार गर्दी असेल, पण त्या ठिकाणच्या पाहूनचे हाल काय ते तुम्हाला दाखवतो मी. किती गर्दी आहे, किती लोक येते इकडे वीकडेजमध्ये. वातावरण पाहू शकतो इकडे पूर्ण आभाळ आभाळ पुरा क्लिअर आहे, सूर्य दिसून राहिला पुरा क्लिअर, काही ढग ढग काहीच नाही दिसून राहिले, थोडे थोडे ढग दिसत आहेत. पण समोर जाऊन पाहतो त्या ठिकाणी किती ढग आहेत ते तुम्हाला पूर्ण दाखवतो मी, टेन्शन नाही घ्यायचं. तर मित्रांनो गोष्ट झाली अशी की आम्ही पोहोचलो चिखलदरा आणि इकडे तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा चौक आहे. तिकडे मागे गेले जर तुम्ही गेल्या तिकडे एंट्री पॉईंट आहे, तिकडे नाका आहे. आम्ही इकडे रूम वगैरे पाहतो. इकडे विचारपूस केला तर जवळपास रूम आहे म्हणते अर्धा किलोमीटरवर. रूम करतो, रूम कसे आहे ते तुम्हाला दाखवतो सगळं. आम्हाला त्या चौकामध्ये भेटले एक काका, त्यानं आम्हाला इकडे आणला रूम दाखवासाठी. मागं पाहू शकता तुम्ही इकडे हा घर आहे त्यांच्या, का काहीतरी हॉटेलसारखं आहे. तिकडे जाऊन पाहतो रूम कसे आहे ते. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही इकडे पाहिली, इकडे बिलकुल नजर दिसते. चला तुम्हाला अंदर दाखवतो रूम. तुम्ही पाहू शकता एक सिंगल रूम आहे असा आणि हा इकडे बाथरूम आहे. <laughs> हा इकडे वॉशरूम आहे. वॉशरूम पण बिलकुल पॉश आहे, रूमची हालत पण बिलकुल पॉश आहे. याचे काकांना सांगितलं होतं आम्हाला 1800 रुपये. आम्ही 3 लोक आहोत, तर थोडा मोलभाव वगैरे करून 1400 रुपये घेऊन आला, 400 रुपये कमी केला. तर 3 लोकांचे 1400 रुपये मस्त पुरवते. जर तिकडे तुम्ही प्रॉपर हॉटेलमध्ये गेला तर तिकडे 4-5 हजार रुपये रूम आहे, कारण की आता सीझन चालू आहे. तर तुम्हाला ह्या रूमचा ॲड्रेस पाहिजे असेल तर मी तुम्हाला देऊन देईन, टेन्शन नाही घ्यायचा. त्यासाठी मला कमेंट करा ॲड्रेस म्हणून. इकडे आमचा रूम करून झाला आहे, रूमची इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली आहे मी. आणि मी इकडे मागे पहा तुम्ही, इकडे बिलकुल धुके धुके झाले आहेत, मौसम थोडासा बनला आहे. हा पहाडी एरिया असल्या कारणाने इकडे पाऊस वगैरे येत राहते. तर आम्ही आता जेवण वगैरे करतो आणि आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो आणि तिकडे जातो फिरासाठी. तुम्हाला तिकडे पॉईंट दाखवतो. आणि इकडे मागे पहा बाईक्स वगैरे ठेवल्या आम्ही इकडे, का मस्त दिसून राहिले. तर मित्रांनो आम्ही फ्रेश वगैरे झालो, इकडे सीताफळचा मॉइश्चरायझर यूज केला आणि चाललो जेवण करायला. तिकडे जाऊन तुम्हाला सांगतो तर रेस्टॉरंटच्या जेवणाचे रेट कसे काय आहेत ते, चव वगैरे कसले आहे, सगळं तुम्हाला सांगतो. टेन्शन नाही घ्यायचं, जोपर्यंत मी आहो तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. तर आम्ही इकडे मेळघाटचा जो नाका आहे त्याला क्रॉस केला. इकडे 20 रुपये तिकीट आहे एकाची आणि क्रॉस करून इकडे बाहेर आलो, आतमध्ये आलो. तर इकडे पूर्ण दुकान वगैरे रेस्टॉरंट वगैरे सगळे इकडे आहेत म्हणते तो, आणि इकडे सगळे पॉईंट आहेत म्हणते, ते तिकीट काढायला लागते म्हणते, तिकडे घ्यायचे नाहीत म्हणते. आम्ही तिकीट काढला 20 रुपयाची, इकडे आलो, आम्हाला भेटला बालाजी रेस्टॉरंट. रेस्टॉरंटचा मेनू तुम्हाला दाखवतो, इकडे फ्लॅश होत असेल त्याचा मेनू प्लस आता टेस्ट वगैरे कसे आहे ते जेवण करतो तुम्हाला सांगतो टेस्ट कसे आहे. तर मित्रांनो इकडे जाता जाता आम्ही चाललो किल्ल्यावर एक, त्या जाता जाता आम्हाला एक पॉईंट भेटला तिकडे, तिकडे पाहू शकता तुम्ही. इकडून पण नजारे बहुत सही दिसून राहिले. इकडे गर्दी पण पुष्कळ आहे इकडे, आजच्या मंगळवार असून सुद्धा पुष्कळ जास्त गर्दी आहे. इकडे नजारे पाहिजे. तर आता आम्ही येऊन पोहोचलो इकडे गाविलगडच्या किल्ल्यावर. इकडे एक एंट्री गेट आहे, तिकडे 20-20 रुपये घेते एका माणसाचे. आता पाहतो जर जास्त पैसे म्हणलं तर वापस येतो इथूनच. तर मित्रांनो गोष्ट झाली अशी का अंदर जाते म्हणते 20 रुपये, तर इकडे खावायला पैसे नाही भेटून राहिले, तर आम्ही इकडे अंदर कसं काय जाऊन. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो किल्ला पूर्ण, टेन्शन नाही घ्यायचं, जोपर्यंत मी होतो तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. तर आता आम्ही येऊन पोहोचलो इकडे मोजरी पॉईंटकडे. तर मोजरी पॉईंटले अंदर जायसाठी आता तिकीट राहते का नाही तर माहीत नाही, जाऊन सांगतो थोडा समोर तुम्हाला. मला नसी माहीत, पहिला वळून राहिलो मी तिकडे. तर इकडे माझं काय टेन्शन वगैरे काही आहे नाही, बिलकुल गाडी येते जेव्हा पॉईंटवर. फक्त तुम्हाला असा 100 मीटर थोडं पायदल जावं लागते, पायदल चालावं लागते, मग तुम्हाला भेटते हे वाली जागा अशी. इकडे दुकानं वगैरे आहेत ना, इकडे पूर्ण गर्दी गर्दी राहते मंगळवारी बुधवारी पण. तर इकडे आल्यावर मला माहीत झालं का इकडे पैसे वगैरे काय लागत नाही म्हणते, पण इकडे फक्त असं कॉन्क्रीट फक्त असा एवढा केला, फक्त एवढा सर्कल आहे बस तेवढाच आहे, एवढा पाहणं घरी जायला होता ना. तर मित्रांनो आम्ही इकडे चालत चालत आलो, तर आम्हाला एक पॉईंट दिसला एक खाली, तो तिकडे पाहू शकता तुम्ही, दिसून राहिला तुम्हाला, तो आहे म्हणते पंचवल पॉईंट. तर आता आम्हाला इकडून असा पायदल रस्त्याने जायचा आहे, आता तुम्हाला इकडून दाखवतो. हा असा इकडून जायचा असा, ते लोक उतरून राहिले तिकडे, तिकडून जाऊन जायचं तिकडे, नाही तिकडे जाऊन नाही आम्हाला, तिकडच्या नजर दाखवतो तुम्हाला, टेन्शन नाही घ्यायचं.
तर मित्रांनो हा पंचबोल पॉईंट यासाठी आहे कारण की या ठिकाणी जर तुम्ही चिल्लावले आता एक वेळा ओ म्हणून तिकडे 5 वेळा ऐकू येत होता म्हणतात बाबा. आता आम्ही चिल्लामध्ये जाऊन जर ना आवाज नाही आला तर कॅन्सल. मित्रांनो आता आम्ही येऊन पोहोचलो इकडे पंचबोल पॉईंटवर. आता इकडे कोणते नजारे पाहायला भेटतात आम्हाला तो माहीत नसेल, कारण आम्ही आलो पहिला वेळ. तर आज थोडा समोर जातो मी, तुम्हाला दाखवतो का का पाहायला भेटते तिकडे. पाहायला दिसतील म्हणा, पण आता ढगं दिसतील का तर माहीत नाही. सगळं दाखवतो तुम्हाला, टेन्शन नाही का, जोपर्यंत मी आलो तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. तर आता वाजले आहेत 2:45. तुम्ही इकडे गर्दी पाहू शकता, इकडे पर्यटकांची खूप कमी गर्दी आहे कारण की आजच्या मंगळवार, तरी पण चांगलीच गर्दी दिसून राहिली. हा आहे पंचबोल पॉईंट, तुम्हाला दाखवलो. इकडे एक वॉटरफॉल पाहायला भेटते तुम्हाला. जर पाऊस नसलाय तरी इकडे तो वॉटरफॉल ॲक्टिव्ह राहते, तुम्हाला वॉटरफॉल पाहायला भेटते. तर मित्रांनो आता आम्ही आलो इकडे भीमकुंड पॉईंटवर. इकडे हिल स्टेशन असं काहीतरी आहे, इकडे वॉटरफॉल पण आहे. तर तुम्हाला दाखवतो वॉटरफॉल. हलका हलका पाऊस आल्यासारखं वाटत आहे पण येत नाही. तो जो तुम्हाला एंडिंग दिसून राहिली त्या तिकडे गाड्या ठेवल्या आम्ही आपल्या बाईक ना. आम्हाला इकडून असं यायला लागला असा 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 असा. इकडे जिप्स्या वगैरे ठेवल्यात, अजून तिकडे समोर जायला लागते म्हणते बापरे. तर मित्रांनो गोष्ट आहे अशी का जो चिखलदराचा मेन पॉईंट आहे भीमकुंड पॉईंट, तो हाच आहे. इकडे वॉटरफॉल काहीतरी आहे म्हणतात, इकडे इकडून रस्ता आहे, तिकडून जिप्सी वगैरे येत राहते ना. इकडे झिपलाईन वगैरे सगळं काय आहे, जे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे ते सगळं या ठिकाणी होत राहते. तर तुम्हाला बसायचं असेल तर भीमकुंड पॉईंटवर यायचा, तुम्हाला दाखवतो स्पोर्ट ॲक्टिव्हिटी. हा आहे तो झिपलाईन, इकडून बिलकुल असा आहे, केबल गेला तिकडे दोन, तर तिकडे एक पॉईंट आहे, त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो तुम्हाला तो. तिकडे थोडं जो चांगला पाहिलं तुम्ही तर तिकडे वॉटरफॉल पण दिसतो छोटासा. आता पाऊस नाही राहिला म्हणून तो ॲक्टिव्ह नाही. नाही इकडे झाले पोट्टे बहुत चिल्लावून राहिले तावात ताव. तर मित्रांनो भीमकुंड पॉईंट पाहून झाल्यानंतर आम्ही थोडं समोर आलो, तर इकडे आम्हाला बिलकुल सुंदर जागा दिसली. इकडे पाहू शकतो तुम्ही, बिलकुल गवत गवत, हे बिलकुल हिरवागार आहे. पण एक गोष्ट माझ्या मनाला खटकली ते म्हणजे हे इकडे पहा तुम्ही गंदगी पाहू शकता, लोक इकडे येते तर आपले पार्ट्या वगैरे करते, त्याच्या पत्राडी वगैरे बॉटल्स वगैरे दारू वगैरे पेटते, सगळ्या इकडे येऊन बीचवर येते लोक. जी हिरवीगार जागा आहे ते हिरवी तर आहे पण खूप घाणेरडी पण आहे. तर हा सामान नाही राहिला असता, कचरा नाही राहिला असता तर अजून सुंदर दिसली असती. ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि थोडा जो कचरा आहे तो आपल्या घरीच फेकायचा, इकडे फेकायचा नाही, अशी माझी 10 बोटाची विनंती आहे. तर मित्रांनो गोष्ट आहे अशी का आमची झालं फिरून चिखलदरा, जे मेन मेन पॉईंट होते ते आम्ही कव्हर केले. आणि आता झाली सायंकाळ, सायंकाळचे वाजले 5:30-6 आणि तुम्ही वेदर पाहू शकता इकडे मागे पाहू शकता तुम्ही, माझे दिसून राहिला पांढरा पांढरा हा सगळा फॉग आहे. आमची रूम आहे ही, त्याच्या टेरेसवर आलो मी. आणि इकडे पहा पूर्ण फॉग आहे, इकडे पहाड आहेत, इकडे काहीच नाही दिसत आहे, बिलकुल काहीच दिसून नाही राहिलं बिलकुल. तो समोरचा घर दिसत आहे, त्या मागचे काहीच नाही दिसत आहे. तर मित्रांनो गोष्ट आहे अशी का सकाळचे वाजले 7 आणि मी इकडे आलो फिरासाठी चिखलदऱ्यात. तुमच्या बाहेर निघलो तर बिलकुल फॉग, हा पुरा एरिया पुरा फॉगी फॉग येऊन गेलाय. तुम्ही इकडे मागे पाहू शकता पूर्ण फॉग जमा झाला आहे. इथून 10 मीटरपर्यंत किंवा 20 मीटरपर्यंत कुणी दिसून नाही राहिला आहे. मी आपल्या हजार लाईट चालू केलो, मी आता फिरून राहिलो 20च्या स्पीडनं. सकाळचे वाजले 7:30 किंवा 8, आम्ही थोडा दूर आलो इकडे. तर इकडे पहा पुरा खतरनाक नजारा झाला, पुरा फॉग फॉग झाला. आणि इकडे पोट्टे टाइमपास करून राहिले का मजा करून राहिले. हा इकडे पाहू शकता तू मागे, इकडे पूर्ण खाई आहे ना, पुरा फॉग फॉग आहे, काय दिसून नाही राहिला इकडे. ते मागे पोट्टे वरच नेटला, इकडे टाइमपास करून राहिले. पाहू शकता इकडे. तर मित्रांनो गोष्ट आहे का मी उठलो सकाळी 6 वाजता, मी एकटाच रेनकोट पकडून बाईक पकडून निघालो इकडे. पुरा आम्हाला इथला फॉग फॉग. मी इकडे आलो थोडा घाटावर, तर इकडे पोट्टे वगैरे सगळे एन्जॉय करून राहिले. माझ्या मागे पासून इकडे सगळे पोट्टे पोट्टे इकडे इकडे एन्जॉय करून राहिले. आता पाऊस थोडा थोडा येत आहे हलका हलका, पण फॉग कमी झाला आहे. इकडे माझ्या मागे पाऊस इकडे फॉग अजून पण आहे आणि इकडे पुरा क्लिअर झाला आहे. इकडे लहान लहान मुलं भेटले आम्हाला.
बोलू पण नाही देऊ राहिले रे लोक, भले बापरे. तर आम्हाला इकडे एक शाळा भेटली, इकडे फॉगी वेदरे. आम्ही इकडे आलो होतो मस्त शूट करण्यासाठी गाड्याच्या. इकडे लहान लहान पिले भेटले, इकडे बहुत मजा करून राहिले हे. तर मित्रांनो गोष्ट आहे अशी का इकडे बाईक पार्किंगसाठी ठेवायला लागते इकडे. आणि आम्ही आलो इकडे जंगलाच्या अंदर. इकडे Dharkhora waterfall तुम्हाला दाखवतो व्ह्यू. आम्ही बिलकुल सरळ गेलो होतो, पण भाऊ म्हणते की इकडे जायचं नाही म्हणते, कारण इकडून वरचा व्ह्यू पाहायला भेटते म्हणते. तर आम्ही इकडे बाईक लावला साईडला इकडे असा, इकडे चार्जेस घेते एका बाईकचे 20 रुपये काहीतरी घेते ना. इथून वर जायला लागते चालत चालत असा. आता चाललो चालत चालत आम्ही, तिकडून तुम्हाला वॉटरफॉल दाखवतो. जर पाणी पडत असेल तर तुम्हाला पाहायला भेटेल, नाही भेटलं तर मग नेक्स्ट टाइम दाखवतो, टेन्शन नाही घ्यायचं. जोपर्यंत मी तोपर्यंत टेन्शन नाही घ्यायचं. पहिल्या दिवशी आम्ही चिखलदऱ्याच्या आसपासचे सगळे पॉईंट केला, जसं भीमकुंड झाला, पंचबोल पॉईंट झाला, अजून लहान मोठे जे पॉईंट्स आहेत ते व्हॅली वगैरे, वॉटरफॉल वगैरे छोटे मोठे सगळे कव्हर केला एकाच दिवशी. पण हा जो पॉईंट आहे Dharkhora waterfall, हा चिखलदऱ्यापासून थोडं दूर अंतरावर आहे. प्लस त्या ठिकाणी अजून थोडीशी ट्रेकिंग पण करावं लागते, प्लस चालत पण जावं लागते थोडासा, आणि गावाच्या आतून जावं लागतं बाईकनं. त्या कारण आम्ही हा दुसऱ्या दिवसात ठेवला. तर आज फक्त आम्ही हा एकच मारला, प्लस मेळघाटचं जंगल मारला. तिथून पूर्ण अशी घाटी घाटी आहेत, तो रस्ता खूप सुंदर आहे. मी तुम्हाला मॅपवर दाखवून देईन कोणता कोणता रस्ता आहे तो. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तो मॅपचा रोड फ्लॅश होत असेल, तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता. हा रस्ता खूपच सुंदर आहे बायकिंगसाठी, प्लस कारसाठी पण. मेन म्हणजे बायकिंगसाठी सही आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो इकडे चिखलदऱ्याच्या सगळ्यात उंच, सगळ्यात मोठ्या वॉटरफॉलकडे. तो आहे Dharkhora waterfall. तुम्ही इकडे पाहू शकता नजारा. तर इकडे यासाठी थोडी चढाई करायला लागते, थोडी फाटते, पण पोहोचल्यावर चांगला वाटते. चला तुम्हाला जेवून दाखवतो थोडासा. मित्रांनो थोडा चिखल आहे इकडे, कारण की पूर्ण पाणी वाहत होतं, तर त्या कारण थोडा इकडे चिखल चिखल झाला आहे. तर यासाठी इकडे थोडी मेहनत करायला लागते. माझी चप्पल पूर्ण ओली ओली झाली आहे, पॅन्ट पण पूर्ण ओला झाला माझ्या. पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली आहे, पण आपण टेन्शन नाही घ्यायचं. जोपर्यंत मी होतो पण टेन्शन नाही घ्यायचं. <laughs> माझ्या मागे तुम्ही पाहू शकता तो बा वॉटरफॉल तिकडे. तर ह्या स्पॉटनुसार आम्ही इकडे पाहत पाहत आलो. तर आपल्याला थोडं अजून वर जायचं म्हणते, तो तिकडे दिसून राहिला त्या झाडा त्या साईडला जायचं म्हणते, तिकडून अजून थोडं जवळून पाहायला भेटते. त्याच्यावर तुम्हाला तिकडून जवळून दाखवतो थोडासा. हा तर इकडे पाहू शकता तुम्ही, इकडून गोट्या गोट्याचा रस्ता आहे, इकडून जायसाठी तुमची पूर्ण वाट लागणार आहे, ठीक आहे. आणि आम्ही हा झरणा थोडा पार करून आलो, इकडून तुम्ही इकडे पण जाऊ शकता. हा एक रस्ता आहे, तो थोडा इझी रस्ता आहे, लोक त्या रस्त्याने पण जाऊन राहिले. तो जाऊन मिळते हा वॉटरफॉलच्या खाली, त्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. तिकडून वॉटरफॉल पूर्ण दिसते. हा जो वॉटरफॉल आहे पूर्ण तो ह्या ठिकाणी पडते, इथून मस्त व्ह्यू दिसते. Waterfall waterfall Dharkhora.
नाही नाही, कोणतं आहे काय? तर मित्रांनो, मी इथं धारखोऱ्याला आलोय, परत वडायला राहतो माझ्या अड्ड्याकडे. आणि हा माझा मित्र बोलला नाही, सॉरी, मला भेटला आणि हा खूप काय बोलतात खूप मेहनती आहे.
सबस्क्राईब करा,
तर लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या मित्राच्या युट्यूबच्या चॅनलला.
धन्यवाद.
आणि तुम्ही पण या धारखोऱ्याला, वॉटरफॉल खूपच छान आहे. आता आपण तुम्ही चला, बाय बाय, सी you, Tata.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होतो Dharkhora waterfall. हा चिखलदऱ्यापासून सर्वात लांब हाच पॉईंट आहे आणि सर्वात मोठा चिखलदऱ्याचा हाच पॉईंट आहे. तर इकडून पाहून घ्या, अशा प्रकारे Dharkhora waterfall. या प्रकारे हा ह्या व्हिडिओचा लास्ट पॉईंट होता. तर हा व्हिडिओ एंड करतो या ठिकाणी मी. तर व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.